सो गाईज, आता निघालो मी मुंबईसाठी. So hey guys, welcome back to my new vlog. तुमचं स्वागत आहे माझ्या न्यू व्लॉगमध्ये. सो आता सकाळचे वाजलेत पाच आणि आता मी निघालोय मुंबईला. आवरून वगैरे रेडी आहे, आंघोळ वगैरे तर झालेली आहे. चहा पिऊ आणि आपण आता निघू मुंबईसाठी. सो चला.
सो गाईज, आता म आज मकर संक्रांत आहे आणि तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. सकाळचे साडेपाच वाजलेत आणि साडेपाच वाजता पहिलाच तिळगुळ मला आता मी खातोय. मम्मीने दिला, कारण की मी मुंबईला चाललोय, तर तिला माहीत आहे संध्याकाळी लेट होईल, रात्री होईल, त्यामुळे सकाळ सकाळ उठून मला तिने तिळगुळ दिलेला आहे.
सो गाईज, आता निघालो मी मुंबईसाठी आणि वाजले पावणे सहा सकाळी. चलो बघू आता संध्याकाळी किती वाजता येतं, किती वाजता नाही. नाही जरा एक काम आहे मुंबईमध्ये, त्यासाठी चाललोय आपण. आता काम आटपून आणि मग किती वाजता निघायचं तिकडनं ते माहीत नाही किती वाजतील ते. बघू, सांगेन मी तुम्हाला कसं निघायचं, कसं काय ते.
सो गाईज, आम्ही फायनली निघालो मुंबईसाठी आणि बाहेर काळोख बघा किती आहे. सहा वाजले तरी पण एवढा काळोख आहे. थंडी थोडी कमी आहे, त्यामुळे काय वाटत नाही.
गाईज, आता आम्ही आहोत पनवेलला. पनवेलला इथं श्री दत्त हॉटेलला नाश्ता करायला थांबलो होतो. सो आता आपल्याला जायचं आहे ठाण्याला, वागळे इस्टेटला आपलं काम आहे. सो आता आपण निघू, नाश्ता वगैरे झालेला आहे. सो आता आपण निघू डायरेक्ट ठाण्याला. सो गाईज, आता आम्ही पोचलो इथं ठाण्यात. अं, आता आम्ही आलोय टोयोटाच्या शोरूमला. तर ते शोरूमचं काम आटपून मग आम्ही निघू.
ठाण्यामध्ये बावीस नंबरला एक I T park आहे आणि I T पार्कच्या बाहेर हा ज्यूसवाला एक नंबर आहे.
सो गाईज, आता आपण आहोत ठाण्यामध्ये बावीस नंबरला. सो आता आपण जेवण वगैरे झालंय, आता आपण चाललोय परत आपलं जिथं काम आहे तिथं, त्या ठिकाणी आपण परत एकदा चाललोय. सो काम आपलं आटपलं का आपण निघू आपल्या प्रवासाला परत महाडला. सो हे आहे बावीस नंबरचा सर्कल.
सो गाईज, आपण अजून अ, वागळे इस्टेटमध्येच आहे, जे आपण कामासाठी आलेलो होतो ठाण्यामध्ये, तिकडेच आहे अजून आपण. आता वाजले साडेचार. आता बघू आपण इकडचं काम तर आटपत आलंय. इकडचं काम आटपल्यावर आपण इथनं निघू. अजून आपल्याला ऐरोलीमध्ये पण एक काम आहे आणि नेरूळमध्ये पण काम आहे. आता बघू इथनं किती लवकरात निघता येईल तेवढं लवकर निघू, कारण की आता पुढे पुढ्याला आपल्याला परत ट्रॅफिक पण लागेल. सो बघू कसं काय करायचं ते.
सो गाईज, आता फायनली आपण इथनं निघालोय. आता वाजलेत अं, पाच वाजलेत. सो पाच वाजता आपण आता ठाण्यातनं निघालोय. आता आपण चाललोय ऐरोलीमध्ये, कारण की ऐरोलीमध्ये पण आपले एक काम आहे आणि ऐरोलीतलं काम झाल्याच्या नंतर आपण डायरेक्ट जाणार आहोत नेरूळला. सो आता ही सगळी कामं आटपून मग आपण आता तिथनं मुंबईमधनं निघू महाडसाठी. सो चला, आता ठाण्यातलं तर काम निघालंय आपलं. सो आता आपण निघू इथनं. सो आजची मकर संक्रांत पूर्णपणे आपली मुंबईमध्येच गेलेली आहे. आज आपण महाडमध्ये नाही आहे, कारण की आपले इम्पॉर्टंट काम होती काहीतरी मुंबईमध्ये, त्यामुळे आपण आता मुंबईमध्ये आलेलो. सो आता आपली हळूहळू कामं आटपून आता स- रात्रीचे नाही बोललात तरी दहा एक वाजतील आपल्याला महाडमध्ये पोचायला. सो बघू, आज मुंबईमधले आहेत तेवढी सगळी कामं आटपून आपण निघू.
सो गाईज, आता आपली सर्व कामं आटपून मुंबईमधले आपण आता निघालोय महाडसाठी.
सो गाईज, आता आम्ही आलोय माणगावमध्ये आणि माणगावला आता जेवायला थांबलोय आम्ही, कारण की मुंबईमधनं बाहेर पडायला खूप वेळ लागला. खूप म्हणजे जवळजवळ दोन तास लागले आम्हाला मुंबईमधनं बाहेर पडायला, कारण की आमचं ऐरोलीमध्ये पण काम होतं आणि नेरूळमध्ये पण काम होतं. सो नेरूळमध्ये आम्ही आतमध्ये शिरलो, त्यामुळे तिथून बाहेर पडायला अजून टाइम लागला. सो जवळजवळ दोन अडीच तास लागले आम्हाला मुंबईमधनं बाहेर पडायला. सो आता फायनली आम्ही पोहोचलोय माणगावमध्ये. माणगावमध्ये आता जेवायला थांबलोय. जेवून वगैरे मग निघू आपण घरी. सो आता जेवतो, मग भेटू थोड्या वेळात.
फायनली आपण पोचलोय महाडमध्ये. महाडमध्ये एंट्री केलेली आहे आपण.
सो गाईज, आता पोचलोय बिल्डिंग खाली. लय कंटाळा आला, वैताग आला सकाळपासून फिरून फिरून. सो आता फायनली पोचलोय घरी. जेवण वगैरे आलोय. सो आता घरी जातो, फ्रेश होतो. अजून एडिटिंग पण करायला बसायचं, एडिटिंग पण बाकी आहे. एडिटिंग करायची. एडिटिंग झाल्याच्या नंतर मग झोपणार. सो झोपायला रोजच दोन तीन वाजता सगळं एडिटिंग अपलोड वगैरे करेपर्यंत. सो आता आलोय, थोडा जातो, फ्रेश वगैरे होतो. सो गाईज, आता मी आलोय बिल्डिंग खाली, कारण की राकेश आणि शुभम येतोय घेण्यासाठी. त्यांना कळलं मी आलोय मुंबईवरून महाडला, सो ते आता येत आहेत, त्यामुळेच मी आलो खाली. फ्रेश वगैरे झालो, बसतच होतो, तेवढं त्यांचा फोन आला खाली ये म्हणून. सो आता आलोय, बघू अजून तरी आले नाहीत. कधीपासून वाट बघतोय. झोप आलोय. सकाळी पाच वाजता उठलोय, कधी ना उठणारा, कारण की लवकर जायचं होतं, सहा वाजता जायचं होतं. त्यामुळे पाच वाजता उठून रेडी वगैरे होऊन गेलोय. दुपारपासून सकाळभर काहीच झोप नाही, काय नाही. स्वतः झोप आले. लवकर येईन घरी. लवकर येऊन पण काय फायदा नाही, कारण की एडिटिंग पण करायचे, अपलोड पण करायचे व्हिडिओ.
सो गाईज, फायनली घरी आलो मी आता. हे बघा, आता लिफ्ट मधनंच उतरतोय. जास्त वेळ कुठे गेलो नाही बाहेर, जास्त काही फिरलो नाही आणि आलो आता घरी. सो चला, जातोय आता घरी. वेळ आली आहे तुमच्या सर्वांची रजा घ्यायची. सो हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.